नर्सरीमधून आणलेला Garlic बेल बघा आता मी कसा repotting केलेला आहे ते तुम्हाला दाखवते. कारण हा वेल आहे ना मी छान असा भरपूर याला मुळ्या होत्या आणि छान मोठा होता. जेव्हा मोठा वेल राहते ना तेव्हा तो खराब होण्याची चान्स कमी होते, तरी काही काळजी घ्यायला पाहिजे आपण. खाली बघा पूर्ण सुकलेले वेस्ट टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं ग्रीन वेस्ट टाकलं. याच्यामध्ये बघा ऊसाच्या सालीसुद्धा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहे. त्याच्यानंतर मी काय करते आता तुम्हाला समोर दाखवते. एवढी मोठी कुंडी कशी भरते बघा. आणि याच्यावर टाकले आता बदामचे सुकलेले पानं होते. सुकलेले पानं टाकल्यामुळे काही हानी होत नाही. आणि बघा हे मक्याचे कणीस पक्ष्यांनी खाल्लेले. तसेच पक्ष्यांनी आहे ना मी पोळीचे जे तुकडे ठेवते पक्ष्यांना बारीक करून, आणि ते पण बघा असे सुकलेलेच होते, ते पण मी याच्यामध्ये टाकले. कारण हे आपल्या प्लांटच्या डायरेक्ट सपोर्ट याच्यामध्ये नाही आलं ना, म्हणजे प्लांट लावताना त्यांच्या मुळांजवळ नाही आल्या काही गोष्टी, तर त्या किचन वेस्टमधल्यासुद्धा आपण खराब होत नाही झाड. बघा आता सुकलेले पानं टाकले, त्याच्यानंतर परत कार्डबोर्ड टाकले आणि आता हे माती कॅरीमध्ये टाकलेले. माझ्या मातीमध्ये ऑर्गॅनिकच बागकाम असल्यामुळे याच्यामध्ये बरेच असे जीवजंतू होतात जे आपल्या हे जे मी त्यांना खाण्यासाठी टाकलं ना, फक्त त्यांना खायला मी टाकलं आणि आता ते आपल्याला खूप छान असं खत बनवून देणार आहे. कारण याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते काय काय प्रकारे असतात. आणि माती बघा किती भुसभुशीत झालेली आहे. खूप कमी मातीमध्ये मी हा वेल लावलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला पुढं दाखवते. आणि असं वाटलं नव्हतं मला, मला असं वाटलं कदाचित हा खराब झाला की काय. बघा हे आहे छोटे छोटे गांडूळ, मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि असे बरेच जीवाणू आहे याच्यामध्ये की जे आपल्या मातीला उत्तम खतात रूपांतर करणारे लवकरच, कारण याच्यामध्ये त्यांना वेस्ट खाण्यासाठी भरपूर पद्धत भरपूर आहे. बघा हे सुद्धा आहे, भरपूर खाण्यासाठी त्यांना ठेवलेलं आहे. आणि मातीची लेअर एकदम कमी लावलेली आहे, कारण माझ्याकडे मातीची कमतरता भासत आहे. आणि तेव्हा आता मला मी ठरवलं माती न आणता बागकाम कसं करायचं. भरपूर सुकलेले पानं टाकले, सुकलेल्या पोळीचे तुकडे होते ते पण टाकले पक्ष्यांना, मक्याचे कणीस पक्ष्यांनी खाल्लेले. हे सर्व मी खतामध्ये उपयोग करत होती, पण आता अशा कुंड्यामध्ये सुद्धा करायला लागले, कारण हे जमिनीच्या खालीच्या साईडला असताना काहीच होत नाही. बघा याची मुडीसुद्धा बाहेर आलेली होती, वेल मोठा होता चांगला झालेला. आणि आता बघा हे काढून टाकते. आणि हा वेल काढता काढता लावताना इतका लसूणचा असा स्मेल येते ना याच्यामधून, कारण लसूणी स्मेल बेल याला म्हटलेलंच आहे. आणि बघा आता हे बांधलेला होता, हा पूर्णपणे काढला. हा व्हिडिओ बनवून आहे ना 15-20 दिवस झालेले असेल. मी म्हटलं याचा रिझल्ट बघूया आणि तो तुम्हाला म्हणजे सविस्तर सांगता येईल तुम्हाला. मी जे बागकाम करते ना, मला वाटते सविस्तर माहिती गेली पाहिजे आणि त्याचा तुम्हालाही फायदा झाला पाहिजे. आणि हा वेल काढता काढता बराच वेळ लागलेला आहे, कारण या वेलाला आहे ना हे असं मी थोडीशीच माती काढणार होती, कारण याला जेव्हा आपण नर्सरीतून एखादं झाड आणतो ना, ते 1-2 दिवस बागेमध्ये राहू द्यायचं आणि त्याच्यानंतर ते लावायला काढायचं. काढताना आहे ना जे त्याचे मेन मुळ्या राहतात मोठे, त्यांना काही न कापल्याने गेल्या पाहिजे. त्या छोट्या छोट्या मुळ्या गेल्या ना तरी त्या नवीन तयार होतात लवकर. बघा अशा पद्धतीने काढलं. पण इथे आहे ना मला अशी प्लास्टिकची बास्केट दिसली, म्हटलं नंतर ते वेल पसरायला त्यांना प्रॉब्लेम होईल, म्हणून बघा ती मी अशी आजूबाजूनं कापण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वेलाला बरंच डिस्टर्ब झाला होता आहे. तरी माझा वेल मला असं वाटलं आता हा चांगला होते का नाही, कारण काही दिवसानंतर हा वेल पूर्णपणे सुकून गेलेला असं वाटत होतं, पानं गळून गेले.
आणि मला वाईट वाटलं की मी म्हटलं आता आपला लावलेला वेल खराब होईल की काय, पण आता इतका अनुभव आला ना की वेल कसं म्हणजे नर्सरीमधल्या आणलेल्या झाडाची कशी काळजी घ्यायची, कशी लावायची, म्हणजे बाकी वर्षापेक्षा त्या वर्षात खूप छान रिझल्ट मिळायला लागला. कारण बागकाम असं करून आपण शिकतो, जसं जसं आपण करत जाऊ ना तसं तसं नवीन अनुभव येतात. त्याच्यामुळं आपण ज्या चुका केल्या होत्या त्याच्यामध्ये मधून शिकत जातो. तसंच आता झालेलं आहे आणि हा वेल हळूहळू चांगला होत आहे. हे कापण्यामध्ये मात्र बराच वेळ गेला. तुम्ही बघितलं मी कुंड्यामध्ये खाली काय भरलेलं आहे, सुकलेल्या पानांचा उपयोग केला, थोडा किचन वेस्टचा सुद्धा उपयोग केला, सुकलेल्या पोळीसुद्धा टाकलेले आहे, मक्याचे कणीस सुकलेले टाकलेले आहे. ह्या सर्व गोष्टी मी एकदम खालच्या लेअरला टाकलेले आहे. त्याच्यामुळं काय होते, खाली थोडीशी आपण माती टाकू शकतो, त्याच्यामध्ये सुकलेले पानं टाकायचे, त्याच्यानंतर हे सर्व आपलं किचन वेस्ट टाकायचं, त्याच्यानंतर परत सुकलेले पानं टाकायचे. कार्डबोर्डचा भरपूर उपयोग करा, कार्डबोर्डमुळे गांडूळ खूप तयार होतात, कारण गांडूळ तिथं तयार होते जिथं नमी तयार राहते. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरच गांडूळ खत कसं तयार करायचं घरच्या घरी, कारण गांडूळ खत करणं खरंच खूप सोपं आहे. फक्त त्यांना ऑर्गॅनिक गोष्टीचा उपयोग करावा लागते आणि भरपूर किचन वेस्ट वगैरे उपयोग करावा लागते. कारण गांडूळला आहे ना बघा तुम्ही आता पावसाळ्यात बघू शकता किती तयार होतात ते, कारण त्यांना वातावरण असं पाहिजे, एकदम गरम वातावरण नाही पाहिजे, थोडी नमी पण त्यांना पाहिजे असते, त्याच्यामुळं ते खूप लवकर तयार होतात. आणि हा वेल काढता काढता बराच वेळ गेलेला होता, पण तरी मी म्हटलं की आता हा वेल व्यवस्थित लागला गेला पाहिजे, कारण मला इथंसुद्धा असं वर चढवायचं असं छान इथं सोलरचे खांब आहे, त्यालाच मी असे गोल असं छान आकार देणार आहे काही दिवसांना, असा प्लॅन माझ्या डोक्यामध्ये आहे. तसं बघूया, कारण बागकाम करणाऱ्याच्या डोक्यामध्ये काही ना काही चालूच राहते, ते फक्त झाडांबद्दल, झाडाचं काय करता येईल. आणि 3-4 दिवसापासून बाहेरगावी गेलेली होती आणि व्हिडिओ आधीचा होता, खूप दिवसाचा द्यायचा होता. मी म्हटलं डिलीट झाला का काय, पण आज दिसला मला. मी म्हटलं चला आता हे तुम्हाला जे एवढी मेहनत केलेली आहे ते तुम्हालासुद्धा थोडासा जरी उपयोग होईल ना तरी फायदाच होईल. बघा आता असं ठेवून घेतला आणि याच्यावर आपल्या बागेमधलीच माती टाकलेली आहे. माती म्हणाल तर तुम्ही खूप कमी या कुंडीमध्ये मातीचा उपयोग केलेला आहे मी. एक म्हणजे एक वाटी, एक छोटं वाटं असते ना तेवढा भरूनच झालेला असेल, कारण याच्यात भरपूर वेस्ट मटेरियल टाकलेलं आहे. आणि बघा आता अशा मुळ्या छान अशा करून आधी याच्यात आपल्या छान दाबून घ्यायचं असेल, कारण हवेनं हल्ल्यामुळे सुद्धा झाडं खराब होतात. आणि ज्या कॅरीमध्ये मी माती तयार केलेली आहे ना घरच्या घरी, म्हणजे असाच उपयोग करून, तर तीसुद्धा आजूबाजून टाकून घेते. आणि हल्ल्या नाही पाहिजे म्हणून इकडून तिकडून मी थोडेसे दगडाचा उपयोग लावून घेतला होता या वेलाला, कारण वर गच्चीवरच्या बागेत हवा खूप येते आणि हा वेल एकदम आतमध्ये असा केलेला नव्हता, सुकलेल्या पाण्यावर कार्डबोर्डवर मी ठेवलेलं होतं. नंतर बघा आता सगळीकडनं असं छान करून घेते. आणि याला आहे ना मी ॲप्सम सॉल्ट टाकून थोडंसं पाणी दिलेलं आहे फक्त, कारण त्याच्यामुळे यांना झाड असं खराब होत नाही. आणि काही दिवसानंतर बागेमध्ये येऊन पाहिलं तर 2-4 दिवस खूप वाईट वाटायचं, म्हटलं ह्या वेल सुकला की काय, कारण याचे पानं पूर्ण गळाले होते. पण असं वाटत होतं मग हळूहळू बारीक पानं जेव्हा यायला लागले ना तेव्हा म्हटलं नाही आता आपल्याला बागकामात आपण परफेक्ट होत चाललो आहे.
आणि हळूहळू असंच आपण शिकत जात असतो. बघा आता हा वेल माती वगैरे टाकल्यानं थोडंसं पाणी याला देऊन देते आणि पाणी दिल्यावर काही दिवसानं बघा असे झाडाचे पानं पूर्ण सुकवत होते. बघा इकडून तिकडून मी दगडसुद्धा लावलेले होते, ईट लावलेले होते, वेल हलला नाही पाहिजे म्हणून. आणि आता बघा आपला वेल परत हिरवागार व्हायला लागला. आणि अशा पद्धतीने तुम्ही बागकाम करा ना, तुम्ही कधीच फेल होणार नाही नवीन रोपं लावताना. आणि तुम्हाला जरी व्हिडिओ थोडासा आवडत असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल. आणि असंच बागकाम सुरू राहणार आहे.